नमस्कार. नुकत्याच मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत आणि स्वाभाविकच आहे की मुलांनी आता अभ्यासाला लागावं असं प्रत्येक आईवडिलांना, प्रत्येक पालकाला मनापासून वाटतं आहे. पालकांनो, अगदी लहान वयात असल्यापासून मुलांना एक विशिष्ट पद्धतीने टाईमटेबल तयार करून देणं, प्लॅनर तयार करून घेणं हे खूप आवश्यक आहे. मला मुख्यतः तुम्हाला ही एक गोष्ट जास्त आग्रहाने सांगावीशी वाटते, ती अशी आहे की अभ्यास करायचा म्हणजे नेमकं काय करायचं असतं. आपल्याला पारंपरिक पद्धतीने एवढंच माहिती आहे की धडा वाचायचा, प्रश्नांची उत्तरं लिहायची आणि ती पाठ करायची आणि परीक्षेमध्ये आपण पेपर सोडवायचा असतो. त्यातून आपल्याला जे मार्क मिळतात त्यावर आपण मुलांची गुणवत्ता ठरवत असतो. पण ही गुणवत्ता खरंच किती मोठ्या प्रमाणात स्मरणशक्ती किती आहे यावर अवलंबून असते. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या मुलाचा अभ्यास हा सर्वसमावेशक असावा, त्याने समजून घ्यावं, त्याने स्वतःला वेगवेगळ्या गोष्टींबरोबर त्याची ओळख व्हावी, त्याला त्याच्या ज्ञानाचा उपयोग करता यावा असं जर वाटत असेल तर आपण काय करायला पाहिजे? तर त्याच्या हातामध्ये पेन्सिल देऊन त्याला तो धडा वाचताना जे अतिशय महत्त्वाचे असे मुद्दे आहेत ते मुद्दे त्याच्या ठिकाणी काही खुणा करणं, मग त्याला आपण कंस करणं म्हणूयात, काही वेळेला अंडरलाईन करणं, काही वेळेला हायलाईट करणं. म्हणजे धडा वाचताना मुलाला हे लक्षात येईल की आपल्याला काय करायचं आहे. नाहीतर नुसताच धडा वाचला जातो ज्यावेळेला तिथे शरीर उपस्थित असतं पण मन नसतं आणि मेंदू काम करत नाही. भाषेचा अभ्यास घेत असाल तर धड्याचं नाव त्याला लिहायला लावा, लेखकाचं किंवा कवीचं नाव त्याला लिहायला लावा, कोणत्या मूळ पुस्तकातून हा धडा किंवा कविता घेतलेली आहे, या धड्याची से केंद्रीय कल्पना काय आहे. जर भाषा सोडून बाकीचे विषय असतील तर या धड्यामधून मी काय शिकणार आहे ह्या तीन चार ओळी त्याला लिहायला लावा. एकदा का धड्याची पूर्व ओळख झाली, आपण कोणत्या विषयाचा अभ्यास करतो आहोत, कोणत्या विषयामधल्या कुठल्या टॉपिकचा आपण अभ्यास करणार आहोत, आपण याच्यातून काय शिकणार आहोत, तर वाचन हे थोडंसं सजग होईल. दुसरी गोष्ट, त्यांना आत्तापासूनच त्या धड्याच्याबद्दलचे जे प्रमुख मुद्दे आहेत, इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत, ते काढण्याची म्हणजेच नोट्स काढण्याची सवय लावूया. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा हा घ्यायचा आहे की त्या धड्यामध्ये जर काही आकृत्या असतील तर त्या आकृत्या काढायला लावा, जर काही नकाशे असतील तर ते काढायला लावा, जर काही व्याख्या असतील तर त्या लिहून काढायला लावा. म्हणजे त्या धड्यामध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टींचा सर्वसमावेशक असा अभ्यास मुलं करू शकतील. एकदा का या धड्याचं संपूर्ण नि विवेचन किंवा संपूर्ण ज्या पद्धतीने मी आत्ता सांगितलं तसं वेगवेगळ्या पद्धतीने जर लेखन झालं तर लिहिल्यामुळे मुलांच्या खूप चांगल्या पद्धतीने लक्षात राहतं आणि मग मुलांसमोर प्रश्न ठेवा आणि प्रश्नांची उत्तरं तुम्ही धड्यातनं शोधून काढा, त्यानंतर लिहायला सुरुवात करा. कारण नुसतं एक उत्तर पाच वेळा लिहिल्याने केवळ आणि केवळ आपल्याला असं वाटतं की हाताखालून गेलं, पण जोपर्यंत मुलांचा मेंदू प्रत्यक्ष त्या वाचनामध्ये ती उत्तरं शोधणं, मुद्दे लिहून काढणं, आकृत्या काढणं, व्याख्या लिह लिहून काढणं असो किंवा जर का तुम्हाला म्हटल्याप्रमाणे भाषा असेल तर लेखक आणि कवी यांच्याबद्दलची माहिती जाणून घेणं असेल, या सगळ्या बारकावे आपण जर मुलांना अभ्यासामधले शिकवले, त्याबरोबरच आणखी एक गोष्ट जरूर करा की एक दिवस मराठीचं व्याकरण, एक दिवस हिंदीचं व्याकरण, एक दिवस इंग्रजीचं व्याकरण. रोज अर्धा तास गणित झालंच पाहिजे. शिवाय तुम्ही असंही करू शकता की जेव्हा वीकेंड किंवा शनिवार रविवार असतो त्यावेळेला मराठी, हिंदी, इंग्रजी याच्यामध्ये जे निबंध लेखन असतं, पत्रलेखन असतं, त्याचा सराव करायला सांगणं. होतं काय की परीक्षा जवळ आल्यानंतर मग खूप धावपळ होते आणि विशेषतः व्याकरण आणि निबंधाकडे पूर्ण दुर्लक्ष केलं जातं. डायग्राम्स असतील, सूत्र, फॉर्म्युला असतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. म्हणून सुरुवातीपासूनच मुलांना अगदी तपशिलात जाऊन, अत्यंत बारक्या बारकाव्यांमध्ये जाऊन अभ्यास करायची जर तुम्ही सवय लावली तर मला वाटतं की अभ्यासाबद्दलची जी भीती आहे की मला समजत नाही, मला कळत नाही, माझ्या लक्षात राहत नाही, ह्या सगळ्या भीती निघून जातील. मुलांना ना पूर्णपणे तुमच्याबरोबर बसून अभ्यास करायची सवय लावू नका, कारण मग ती तुमची जबाबदारी होते. त्याला असं सांगा की तू करायला सुरुवात कर, तुला काही गरज असेल, मदत असेल तर मी नक्की करेन. पालकांनो, नुसतं अभ्यास करा असं न सांगता आतापर्यंत मी जे तपशीलवार काय काय आपल्याला घ्यायचं आहे अभ्यासाच्या दृष्टीने, हे जर का तुम्ही टाईमटेबलमध्ये बारकावे सगळे लिहून काढायला लावलेत आणि त्या पद्धतीने अभ्यास घेतला तर मुलं नक्कीच चांगल्या पद्धतीने अभ्यास करतील आणि छान यश मिळवतील. धन्यवाद.